चैतन्यबोध, श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातली प्रवचनं. संकलन नागराजशास्त्री. गुरुपौर्णिमेचे प्रवचन क्रमांक 1. आशीर्वाद. हो, या बरं बाळ या. हे गेले 7 दिवस पाहत असताना, आजचा सगळा कार्यक्रम पाहताना असं वाटतं, मी तुम्हाला खरं काय सांगावं आता. मी तुम्हाला सांगायचं कारण उरलं असं खरोखरच मला वाटत नाही बरं का. एकदा एक मुलगा आपल्या घरामध्ये होता. त्याचे वडील बाहेरगावी गेले होते. तर वडील आल्यानंतर काय म्हणतील, मुलाला धाकधूक अशी वाटत होती. पण बाप जेव्हा घरी परत आला तेव्हा येताना त्याला खाऊ घेऊन आला आणि मुलाला सांगितलं, बाळा तुला मी खाऊ आणला आहे असं म्हणाला. खाऊ आणला आहे असं म्हटल्यानंतर मुलाला वाटलं की बापाला माझं आचरण चांगलं पसंत आहे, बापाला माझी सगळी कृती बरी आहे, बापाचा मी लाडका आहे असं त्या मुलाला वाटलं. तशीच माझी स्थिती खरी आहे बरं बाळा. मला सांगण्याचा हेतू असा, ज्याची आपण पूजा अर्चा करतो त्याचा हेतू आपण लक्षात ठेवूनच आपण पूजा करतो. त्याचं म्हणणं आपल्याला पटलंय म्हणूनच त्याची आपण पूजा अर्चा करतो. तेव्हा माझी खात्री अशी, माझं म्हणणं तुम्हाला पटलं असलं आणि पटल्याची खूण आचरणात आलं असलं तर सांगायचं कारण कुठं उरलंय मला सांगा. आणि ते जर नसेल तर बाकीच्याची शोभा तरी काय मग. आणि ते आहे अशी माझी खात्री आहे बरं का. मी तुम्हाला सांगेन, तुमच्या जितक्या म्हणून आज अडचणी असतील, आज ज्या परिस्थितीत आम्ही गुंतून गेलो आहोत त्या परिस्थितीतून बाहेर पडा असं सांगत नाही, कोणीच सांगत नाही. पण ती परिस्थिती कायम ठेवूनसुद्धा त्याच्यात बिघाड न करताना कसं वागावं हेच त्यांनी सांगितलं. आणि तुम्ही खरंच आचरणात आणता असं माझा समज आहे बरं बाळ. आपल्याला पहा, प्रपंचाशिवाय गत्यंतर नाही ही गोष्ट खरी आहे. मनुष्य जन्माला येतो तो पराधीनतेतच येतो व शेवटी जातो तो पराधीनतेतच जातो. हा आपल्याला अनुभव आहे. आपल्या जन्माचा अनुभव आपल्याला माहीत नाही. लोकात जन्माला येतात आपण पाहतो, गेलेलो पाहतो, त्यावरून दोन्ही ठिकाणी मनुष्य पराधीन आहे ही गोष्ट खरी आहे. मग मनुष्य पराधीन असताना खरोखर आपण कशी वृत्ती करावी की जेणे मला परमात्मा आपलासा करून घेता येईल? याला खरं काय करावं? मी काय तर म्हणेन, परमात्म्याजवळ आम्ही काय मागणार? ज्या गोष्टींची मला अत्यंत आवड तेच आपण भगवंताजवळ मागणार. आणि मला अत्यंत आवड जर कोणती असेल तर माझा घात आहे हीच मला आवड निर्माण होते. आपण पाहतो बरं बाळ, तेव्हा तुम्हाला मला सांगायचं असेल तर मी एकच तुम्हाला सांगतो.
मी भगवंताजवळ मागण्यापेक्षा परमात्मा तू दाता आहेस तर तू सर्व उचित करणार आहेस, तू योग्य करणार आहेस. आता माझं मी तुला मागण्यापेक्षा परमात्मा तुला योग्य असेल तेच तू दे, हेच मागणं खरोखर कल्याण आहे. ज्यात माझं कल्याण असेल तेच तू करशील, यात शंकाच नाही. मग मी मागून माझ्या पायावर मी धोंडा पाडून घेण्यापेक्षा परमात्मा तू देशील त्यात मी समाधान मानेन. ही हमी आता आपण त्याला भगवंताला देऊया. मागणारा मनुष्य नेहमी आपली योग्यता पाहून मागत असतो. एखादा भिकारी आला, तुमचं घर माझ्या नावानं करून द्या असं कधी म्हणायचं नाही बरं का. तो जसं म्हणेल, जरा मला चार पैसे द्या, एक वेळचं अन्न द्या, हे जसं मागणारा मनुष्य आपली किंमत पाहून मागतो तसं आपण दाता भगवंत किती जरी मोठा असेल तरी आपली किंमत पाहूनच आपण मागणार. अहो तो दाता म्हणजे कसा, वस्तूशिवाय समाधान देणारा भगवंत आहे खास. मी सांगतो खरं ना. मग त्या परमात्म्याजवळ आपलं मागायचं असेल तर आपली बुद्धीच चालणार नाही कधी. तेव्हा भगवंताला एकच आपण सांगूया, परमात्मा तुला जे आवडेल ते दे, मी जसं व्हावं असं वाटतं ते तू मला दे, हेच तू करणं खरोखर जरूर आहे बरं बाळ. त्यात मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मी सांगितलेली आहे ती गोष्ट अशी. एका जंगलामध्ये एकजण मनुष्य लाकूड तोडत होता. लाकूड तोडायचा, सरकारी जंगल होतं पण लाकूड तोडायचा, बाजारात विकायचा आणि उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी असं लाकूड तोडता तोडताना तिथला राजा त्या तिकडे शिकारीला चालला होता. शिकारीहून येताना बाहेर आजूबाजूला कोणी माणसं नव्हती. त्याला एकदम घेरी आली आणि घोड्यावरून पडू लागला. घोड्यावरून पडतोय असं पाहिल्याबरोबर हा जो लाकूड तोड्या धावत धावत गेला आणि त्याने त्याला अलगद उचलला. त्याला माहिती नाही हा राजा आहे का कोण आहे. घोड्यावरनं कोणीतरी मुसाफिर चालला आहे असं त्याला वाटलं. त्यानं आपल्या घरी आणला. तो बेशुद्ध पडला होता, त्याला त्याने घरी आणलं. त्याला पाणी बिणी मारलं आणि सावध केलं, दूध प्यायला दिलं आणि तो सावध झाला चांगला. तो काही बोलला नाही. त्याला वाटलं इथं झोपेत आपण कुठून येऊन पडलोय कुणास ठाऊक. त्यानं विचारलं, मी इथं कसं आलो? तेव्हा त्यानं सगळी हकीकत सांगितली. राजा असून त्याला राजा आहे माहीतच नाही. तुम्हाला मी पाहिलं असं घोड्यावरून पडताना मी पाहिलं, तेव्हा तुम्ही पडणार असं वाटल्यावर मी धावत आलो आणि उचललं. हे माझं कर्तव्यच मी केलं, यावर विशेष कोणतं नाही बरं बाळ, त्याने म्हटलं.
तो जागा झाल्यानंतर त्यानं म्हटलं, ती जागा तरी कोणती? तर ती जागा अशी इतकी प्राणघातक होती, पुष्कळ खोल अशी होती, दगडांनी भरलेली होती. तिथं पडला असता तर प्राणालाच मुकला असता अशी जागा होती. तो काही बोलला नाही, काही नाही, सरळ निघून गेला. 3-4 दिवस झाल्यानंतर एक राजाकडचा गडी याच्याकडे आला आणि सांगितलं, तुम्हाला राजेसाहेबांनी बोलावले म्हणून सांगितलं. हे त्याला काहीच माहिती नाही बरं का. तेव्हा त्याला काय शंका आली की आम्ही त्याची लाकडं त्याच्या जंगलातनं चोरतो आहोत, त्याबद्दल शिक्षा काही होणार असावी बहुतेक. त्याचीच लाकडं चोरत होता. तेव्हा त्यानं विचारलं, मी काय करू? माझा अपराध नाही, मला दुसरं खायला काही नाही, मला जंगलातली लाकडं मी तोडतो ही गोष्ट खरी आहे, पण दुसरा उपाय तरी काय करू? अरे तू हे काही बोलू नकोस, तुला ह्यासाठी त्यांनी बोलावलंच नाही. ज्या माणसाला तू उचलून नेलास तो राजा प्रत्यक्ष या गावचा आहे. त्या राजाने तुला काहीतरी द्यावे या हेतूने तुला बोलावले आहे, असं त्याने सांगितलं. मग त्याला थोडासा धीर आला. मग सांगितलं त्यांनी की तुला आणखी 3 दिवसांनी केव्हा तरी बोलावले म्हणून सांगितलं. आल्यानंतर मग घरात विचारपूस करू लागला. राजा काहीतरी बक्षीस देणार आपल्याला, मग काय मागावं? राजानं जर विचारलं तुला काय पाहिजे ते मागून घे, तर मी काय मागू? मुलाला विचारलं. हे चोरीचा मामला काही खरं नाही, आपण चोरून लाकडं तोडतो हे खरं नाही, हे जंगलच आपल्याला बक्षीस दे म्हणून त्यांनी सांगावं, हे मुलानं सांगितलं. राजाला जंगल बक्षीस मागा हे मुलांनी सांगितलं. बायकोला विचारलं, ती म्हणाली, लग्नाला 40 वर्ष झाली, तुम्ही सोन्याचे काहीच काही केलं नाही मला, तेव्हा काहीतरी दागिना करा, असं तिनं सांगितलं. असं सांगता सांगता कुठं काही मेळ बसेना त्याला काही. त्याला काय वाटलं मग, लाकडं जर जंगलातच तोडायची तर थोडे पैसे तरी मागावे, लाकडाचं काम तरी कशाला, असं वाटलं. म्हणून काही निकाल लागेना. त्याचा एक मामा पंढरपूरला गेला होता. तो त्याच रात्री तिथं पंढरपुराहून परत येताना त्याला भेटला. त्यानं विचारलं, अशी अशी गोष्ट झाली बुवा, ज्याला मी उचलून आणला तो राजा निघाला आणि राजाने मग मला बोलावलं आणि तो म्हणतो काहीतरी बक्षीस देणार असं म्हणतो, तर मग मी काय सांगू? तो मोठा शहाणा आणि व्यवहारिक होता बरं बाळ. तेव्हा त्यानं सांगितलं, तुला राजाने बोलावल्यावर सांग, याच्यात मी केलं असं काहीच नाही केलं, माझं कर्तव्य मी केलं, तुम्ही राजे आहात समजून मी केलंच नाही, कुणीतरी मुसाफिर चालला आहे आणि तो पडतो आहे म्हणून मी उचलला, त्यात माझं कर्तव्य होतं म्हणून मी केलं, त्याबद्दल बक्षिसाची अपेक्षा नाही. म्हणजे त्याला जास्ती आणखी महत्त्व आलं.
तेव्हा त्याने विचारलं, मग तुझं काय म्हणणं आहे? तू काहीतरी मागच पण. तेव्हा त्यानं काय सांगितलं, मी मागावं हे आता खरं नाही, पण मागणंच असेल तर असं मागेन. कार्याचं महत्त्व पहा आणि देणाऱ्याची किंमत पहा, यावरून काय द्यायचं ते द्या. आता कार्याचं महत्त्व म्हणजे मरत होता तो, जीवासारखा दुसरा प्राण कोणता मला सांगा? त्यासारखं नाही, पण तो देणारा राजा होता. त्याला काहीतरी लाज राखून सुद्धा देणंच भाग पडलं. ते इतकं दिलं की त्याच्या पिढ्यानपिढ्या चालू लागलं. मी सांगतो खरं ना, ह्याने मागितलं असतं तर काय मागितलं असतं सांगा? एखादा बायकोचा दागिना किंवा एखादं जंगल असंच काही मागितलं असतं ना. तसंच भगवंतापाशी आहे बरं बाळ. त्या भगवंताशी जायला मला खरंच काय पाहिजे? मला खरं अजून कळलेलंच नाही काही. मला माझ्या कल्याणाचं कोणतं आहे हेही मला कळलेलंच नाही खरं. हे विचारांती बरं वाटतं, भगवंताचं स्मरण करावं, भगवंताचं व्हावं असं वाटतं खरं. हे सगळं वाटत असताना मला प्रपंचाचं विषयाचं प्रेम नाहीसं होत नाही खरं. जगामध्ये आपण पाहिलं तर दोन तऱ्हेचे भक्त आहेत. आपण पाहतो बरं का, एक भक्त तुमच्या आमच्यासारखा आहे. तो म्हणतो, भगवंता तू माझा केव्हा होशील? तू माझं होऊन राहा म्हणजे मला ददात कशाची नाही पडणार बरं का. म्हणजे खोटा खटला जरी केला तरी माझ्यासारखा निकाल लागेल असं तो म्हणतो बरं बाळ. म्हणजे काय म्हणतो, तू माझा भगवंता हो असं एकजण म्हणतो. तोही दररोज दर्शनाला जातो, पूजा करतो, उपवास करतो, तापास करतो, प्रदक्षिणा घालतो, सगळं काही करतो, पण त्यानं माझं व्हावं म्हणूनच तो करतोय खरा. दुसरा भक्त आहे तो म्हणतो, भगवंता आता माझं म्हणून उरलं नाही काही, आता मी तुझा होऊन राहीन असं तो भक्त म्हणतोय. यामधला फरक तुम्हाला कळतो का? तू माझा हो म्हणत असताना मी आहे असाच कायम राहीन, जे जे मागावं ते तू पुरव असं म्हणत असतो. आणि दुसरा म्हणतो, रामा आता तुझ्या वाचून मला काही नको, आता तुझाच मी होणार असं मी म्हणतोय, खरं नाही का? आपलं मन आपल्याला काय सांगतंय, आपण कोणत्यामध्ये आहोत मला सांगा. आपण पहिल्यामध्ये असाल तर वर जाणं खरं जरुरी आहे. खरं किती किती मी पुरवू? आतापर्यंत परमात्मा मला मागितलेलं तू पुष्कळ दिलंस या शंकाच नाही. आता माझं मागणंही थांबत नाही, तू देणंही थांबवत नाहीस. मग वासनेच्या पोटीच माझा शेवट जाणार असं दिसतं तर मग आता वासनेत जर देह जायचा असेल तर परमात्मा एकच गोष्ट कर, आता मला मागण्याची बुद्धी नको देऊ. मी सांगतो खरं ना, माझ्यासारखा परमात्म्यासारखा दयाळू कोणता?
लहान पोर जसं आईच्या मांडीवर आईने पुढं चमच्यामध्ये काही आणलं तर आ करून पितंय, तसं आपण भगवंताशी ठेवलं पाहिजे खास. त्याला खात्री, मुलाला हे काहीतरी मला मारण्यासाठी घालतील अशी शंकासुद्धा कधी येत नाही ना. तसं मी म्हणेन, परमात्म्यानं ज्या अवस्थेत आपल्याला ठेवलं आहे त्या अवस्थेतच समाधान बाळगणं हे तुमचं आमचं खरोखर सगळ्यांचं काम आहे. मी सांगेन, परंतु व्यवहारातील सांगड तर तुटली नाही व भगवंत तर हवा. यामधल्या परिस्थितीतलं जर कोणतं असेल तर प्रयत्न करणं आणि आटोकाटीनं प्रयत्न करावा, अत्यंत लक्ष देऊन प्रयत्न करा, पण फळ मात्र परमात्मा तुझ्या इच्छेनं मला काय मिळायचे ते मिळू दे आणि त्यात समाधान मानायचा अभ्यास करा, तरच तुम्हाला साधेल, नाही तर नाही साधणार. मी सांगतो खरं ना. आणि हे जो करेल त्याला परमात्मा मागे उभा राहील. हे सांगतो बरं बाळ, तेव्हा तुम्हा सगळ्यांना जर करायचं असेल तर एकच गोष्ट एवढी तुम्ही करा. मनुष्याचं जीवन हे अगदी क्षणभंगूर आहे. आपण पाहतो ना, कोणी मोठे मोठे होऊन गेले, रामकृष्णादी अवतार समाप्त झाले, साधू संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांसारखे कोणत्याही निमित्ताने का जाईनात पण दिसेनासे झाले, एवढी गोष्ट खरी आहे. कोणतीही गोष्ट दिसेनाशी झाली तर पुन्हा येणार नाही हे दिसतंय खरं, परंतु मोठे मोठे सत्पुरुष होऊन गेले, मोठे मोठे साधू सत्पुरुष होऊन गेले, मोठे मोठे अवतारी परमात्म्यासारखे होऊन गेले, त्यांनी आपल्या बरोबरीचं काहीतरी ठेवलं आहे की जे आपलं आपलं बरोबर काम करतील खास. मी सांगतो खरं ना, ते स्वतः असताना जे काम करतील तेच ते काम करतील, इतकी त्यांची शक्ती त्याच्यामध्ये आहे बरं बाळ. आपण पाहतो ना, समर्थांच्यासारखं पाहिलं, ज्ञानेश्वरांसारखं पाहिलं, त्या पंढरपूरला पाहिल्यानंतर इतके वारीचे लोक जातात, संतांनी आपली सत्ताच तिथं ठेवली आहे यात शंकाच नाही. ते गेले तरी सत्ताच काम करते. परमात्मा गेला तरी त्याने आपल्याजवळचं काम आपल्याला ठेवले आणि वरदान देऊन ठेवले. हे जो जतन करेल त्याला मी पावन करेन, त्याचा मी होऊन राहीन, असं हे त्यांनी सांगितले. तू माझा व्हावा असं तुला वाटत असेल ना, तर मी एकच सांगतो, तू कर. तू प्रपंचात अतिदक्षतेनं प्रपंच कर, प्रयत्नाला कधीही मागे पाहू नकोस, पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाग, हेच त्यांनी सांगितले. जी परिस्थिती येईल त्यात समाधान बिघडू देऊ नको आणि मी सांगतो ते औषध तू घे, सगळ्या रोगातून दूर करेल. आणि ते औषध जर कोणतं असेल तर भगवंताचं नाव आहे.
मी सांगतो बरं बाळ, त्या नामात तुम्ही राहण्याचा खरोखर अभ्यास करा. इतक्या अट्टहासाने मी सांगतोय आणि मला खरोखर प्रेम येतं. तुम्ही लोक नाम घेत नसाल अशी मला शंकासुद्धा कधी येत नाही बरं बाळ. तुम्ही घेत नसला तरी मी इथे येण्याची बुद्धी आज तुम्हाला झाली नसती खास. तुम्ही घेताय ही मला खात्री आहेच. असं म्हटल्यानंतर घेत नसेल कुणी तर घ्यायलाही लागेल, परंतु हे करणं खरंच जरूर आहे बरं बाळ. तुम्ही सर्वांनी असा निश्चय करा, नामाशिवाय जगणं नाही खरोखर. मी सांगतोय खरं ना, नामाशिवाय जगू नये असं मला खरोखर मनापासून वाटतंय. एकदा तरी भगवंताचं नाव घ्या. एकदा तरी नाव घेत असताना एक नाव असं काही भयंकर येईल, एक नाव असं येईल की भगवंत थरारून जाईल खास. मी सांगतो खरं ना, कुठे माझा तो आहे असं त्याला वाटेल. आणि मी सांगेन त्याला पत्ता नको, त्याला घराची माहिती नको, जिथे असाल तिथे परमात्मा येऊन उभा राहील खास. मी सांगतोय काहीतरी समजू नका बरं का, त्या नामावर निष्ठा ठेवून तुम्ही वागा. नाम निष्ठा कशी काम करते हे ज्याच्या त्याच्या अनुभवावरून ज्याला त्याला कळेल. तेव्हा शेवटी मला सांगायचं असेल तर ही जी पूजा करता, ही पूजा तुम्ही घेतली तेव्हा समजा, जेव्हा तुम्ही आचरणात आणाल तेव्हा घेतली असं समजून चाला. आणि हे जर तुम्ही कराल ना तर माझी खात्री, परमात्मा हात दिल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. परमात्म्याला दुःखी आपण राहावं असं खरोखरच कधी वाटत नाही. मी सांगतो खरं ना, मग परमात्म्याचं चांगलं होणं आपलं चांगलं होण्याकरता एकच परमात्म्याजवळ मागू. परमात्मा आता मला एकच दे, नामामध्ये तुझं प्रेम दे, एवढं भगवंताजवळ मागूया. मी सांगतो खरं ना, नामाचे प्रेम ज्याला मिळाले त्याच्या परमात्मा मागे येऊन उभा राहिला. हे अगदी सत्य सत्य त्रिवाच्या सत्य मी सांगतो. आणि इतकं जर केलं तर गुरुपौर्णिमा केल्याचं श्रेय तुम्हाला परमात्मा देईल या शंकाच नाही बरं बाळ. आता उशीर होईल, सगळ्यांनी एकच निश्चय करा, थोडंसं नाम घेतल्याशिवाय राहू नका. याला मोठी विधी क्रिया असं काही नाही बरं का. गोडीनं प्रेमानं भगवंताचं नाम घ्या. एकदा तरी कळकळून हाक मारा की परमात्म्याला खरोखरच वाटलं पाहिजे, जाऊन भेटावंसं वाटलं पाहिजे. मी सांगतो खरं ना, असं तुम्ही करा, राम तुमचे सगळ्यांचं कल्याण करेल. तुम्ही कष्ट न मेहनत फार करता, त्याचं चीज परमात्म्यानं द्यावं. हे चीज देणं माझ्या हाती नाही, पण ज्याचा धंदा आम्ही करतो, ज्याचे मुनीम म्हणून आम्ही काम करतो, त्या मालकांनी त्यांना भागवलं पाहिजे.
तो मालक दिल्याशिवाय कधी राहायचा नाही, हा माझा भरवसा आहे बरं बाळ. म्हणून सर्वांनी आपला प्रपंच उत्तम करा. प्रपंचाचे कर्तव्य विसरू नका. कर्तव्य करताना भगवंताचे स्मरण टाकू नका आणि राम कृपा करील हा भरवसा ठेवून सुखानं आनंदात राहा. हाच माझा आशीर्वाद सांभाळा बरं बाळ. या श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.